नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांचे शैक्षणिक आणि सामाजिक कार्य निबंध मराठी. डॉक्टर बापूजी साळुंखे हे महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रातील आदरणीय व्यक्तिमत्व आहे. शिक्षण क्षेत्रातील त्यांचे कार्य अतुलनीय असून त्यांनी समाज अपलिप्त करण्यासाठी स्वतःचे आयुष्य समर्पित केले आहे. त्यांच्या कार्यामुळे ते शिक्षण महर्षी या उपाधीने गौरवले गेले आहेत. डॉक्टर बापूजी साळुंखे यांचा जन्म एक साध्या कुटुंबात झाला. शिक्षणाची किंमत जाणणाऱ्या बापूजींनी समाजातील गरीब आणि दुर्बल घटकांपर्यंत शिक्षण पोहोचविण्याचे निश्चय केला. एकोणावीसशे चोपन्न साली त्यांनी शिवाजी शिक्षण संस्थाची स्थापना केली. या संस्थेमार्फत अनेक शाळा, महाविद्यालये आणि तंत्रनिकेतने स्थापन झाली. ग्रामीण भागात शिक्षणाचा प्रसार करणे हे त्यांचे मुख्य ध्येय होते. साळुंखे यांनी मुलींना शिक्षण देण्यावर विशेष भर दिला. एक मुलगी शिकली तर संपूर्ण कुटुंब सुसंस्कृत होते, या विचाराने प्रेरित होऊन त्यांनी मुलींसाठी स्वतंत्र शाळा आणि वसतिगृहे स्थापन केली. तसेच त्यांनी मुलींसाठी स्वतंत्र शाळा आणि वसतिगृहे स्थापन केली. तसेच त्यांनी विविध व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू करून युवकांना रोजगारक्षम बनविण्याचे प्रयत्न केले. सामाजिक कार्यातही त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. समाजातील अंधश्रद्धा, जाती भेदभाव, वंचित घटकांचे प्रश्न यावर त्यांनी काम केले. शिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक सुधारणेचा त्यांचा प्रयत्न समाजासाठी प्रेरणादायक आहेत. डॉक्टर बापूजी साळुंखे यांचे कार्य केवळ शिक्षणापुरते मर्यादित नाही, ते समाजासाठी प्रकाशाचा दीपस्तंभ ठरले आहेत. त्यांची दूरदृष्टी, कष्ट आणि सेवाभाव यामुळे महाराष्ट्राच्या शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीत त्यांचे नाव सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले आहेत. निष्कर्ष, डॉक्टर बापूजी साळुंखे यांचे जीवन म्हणजे समर्पण, प्रेरणा आणि संघर्षाचा आदर्श आहे. शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी समाजाला नवी दिशा दिली आहे. त्यांच्या विचारांवर चालून आपल्याला शिक्षण क्षेत्रात योगदान द्यायला हवे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.